स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ॐ आ नो भद्रः क्रतवो जन्तु विश्वतो दब्धासु अपरीतास उद्भिदः. वेदिका पुढे सर.
मला काही केली.
डीजेच्या आवाजामुळे ते.
अभिषेका शिरीकुंभ घेऊनिहा साती सरिता सुदिन सुमुहूर्त साधा राजाभिषेका.
जगदंबा जगदंब जगदंबा जगदंबा जगदंब जगदंबा जगदंबा जगदंब. छत्रपती खड्गधर कवडीमाळ चापधर वज्रतेज रुद्रस्वर जगदंबा जगदंब जगदंबा जगदंब. मृत्युंजय छत्रधर शौर्य यज्ञ शुभंकर युगकीर्ती धुरंधर जगदंब जगदंबा जगदंब. तेजपुंज मुकुटमणी सह्याद्री कंठमणी सिद्धहस्त मेरुमणी अग्निशिखा दिव्य प्रभा जिजामाता कुलदीप शहास्तु शिवशैषा जगदंबा जगदंब जगदंबा जगदंबा. धर्मवंत भव्यव्रता शिवशक्ती मातुळजा रामकृष्ण अवतार जगदंब जगदंबा जगदंब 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 जगदंब.
सर्व मावळे परत बोला. हॅलो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो हॅलो नंदुभाऊ.
काय काय बोलतात ते चालू आहे ना, उशीर झाला. सर्व बोला.
प्राथमिक शाळेचे चिमुरडे खरोखरच प्रत्येक प्रसंग, त्यांचे हावभाव, वेशभूषा, त्यांचा आवाज आणि सगळ्या काही गोष्टी कुठे बी असं आपण म्हणू शकत नाही का वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करून.